नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या बटाटा प्लॉटमध्ये आहोत. पाठीमागाचा एक व्हिडिओ आपण बटाटा लागवड संदर्भात केलेला होता. आपण आपल्या प्लॉटमध्ये काही जे कमी पडलेलं बियाणं होतं ते लोकल ठिकाणावरून घेतलेलं होतं. बियाण्याची गुणवत्ता व्यवस्थित नव्हती. त्यावेळेस पण आपण व्हिडिओ तयार केला होता की बटाट्याचं बियाणं कसं असायला पाहिजे. मित्रांनो, खराब जर बियाणं लागलं तर ॲव्हरेजला तर फटका देतच आणि किडी रोगाचा अटॅक वाढून आजूबाजूच्या प्लॉटला पण आपला त्रास करत असतं ते. त्यामुळे दोन पैसे जास्त जाऊ द्या, बटाटा चांगलं गॅरंटेड घ्या, चांगल्या गुणवत्तेचं बियाणं असायला हवं आणि आणि खात्रीशीर ठिकाणावरूनच आपल्याला बियाण्याची खरेदी करायची आहे. महत्त्वाची बीज प्रक्रिया करताना पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक आपण सांगितलं होतं की बियाण्याला औषधामध्ये न बुडवता आपल्याला औषधाचं पाणी तयार करून बियाण्यावर फवारणी करायची आहे, जेणेकरून औषध बियाण्याला घट्टपणे चिटकून राहतं आणि आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात. तर आपल्याला जो काय अनुभव आलेला आहे तो आपण तुम्हाला शेअर करत आहोत. तर तुम्ही बघू शकता, हा एकूण दीड एकर क्षेत्र आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, इथपर्यंत आपल्याला चांगलं गुण बियाणं पुरलं होतं आणि बियाणं कमी पडल्यानंतर आपण इकडली बाजू जी आहे ते लोकल ठिकाणी बियाणं घेतलेलं होतं. आपल्याला बियाणं घेतलं त्यावेळेस शंका आलेली होती मित्रांनो. बियाणं साधारण लागवडीमध्ये एक दिवसाचा गॅप होता, कारण आपल्या लक्षात आलं की बियाणं कमी पडले, दुसऱ्या दिवशी आपण बियाणं आणून लावलं होतं. या ठिकाणी तुम्ही कंडिशन बघू शकता, आपण उकरून घेतलेलं आहे. अशी छोटे छोटे फळं राहिलेले आहेत, फुगवण व्यवस्थित झालेलं नाही, कारण झाडं बी बनले नाहीत आणि करप्याचा अटॅक त्याच्यावर भयानक झाला. आणि आपला बाजूचा जो प्लॉट होता त्याच्यावर पण तो असर जास्त प्रमाणात गेला. तरी पण जे की आपलं चांगलं बियाणं घेतलेलं होतं ना मित्रांनो, त्याला आपण उकरून पाहिलं असता मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचा माल झालेला आहे. थोडंसं पाणी आपल्याला कमी पडलं शेवटच्या टप्प्यामध्ये. आपण फक्त एकच झाड उपटून काढलेलं मित्रांनो, एका झाडाला एवढे बटाटे निघालेले आहेत. त्याच्यामुळे बियाणं चांगलं असणं खूप आवश्यक आहे. खराब जर बियाणं राहिलं ना तर ते आपल्याला त्रासदायक तर ठरतंच आणि ॲव्हरेजला फरक पडतो. आपण दोन पैशाकडे बघण्याचा कुठल्याच गोष्टीचा अर्थ नाही आहे, कारण चांगल्या गोष्टीला पैसेच द्यायला लागतात. चांगलं बियाणं घ्यायचं असलं तर त्याची किंमत जास्तच असणार आहे. हे बियाणं आपण ज्यावेळेस घेतलं, आपली इच्छा नव्हती घ्यायची, पण उगाच एवढं क्षेत्र शिल्लक ठेवण्याच्या ऐवजी आपण काय विचार केला की ला लागवड करून घेऊ. लोकलमध्ये बियाणं घेतलं ते आपल्याला बियाणामध्ये फसवणूक झाली. त्याच्यामुळे आपल्याला बियाणं घेताना खात्रीशीर ठिकाणीच घ्यायचं आहे, एवढी काळजी घ्या. महत्त्वाचा विषय दुसरा असा की बियाण्यामध्ये भेसळ नसावी, कारण काय असतं, बऱ्याच ठिकाणी बियाणं असे आहेत की भेसळयुक्त बियाणे येतात. आता ते काही स्वतःचा बियाणं तयार करत नाहीत, कुणाकडनं तरी बियाणं वेंडरकडनं घेतलेलं असतं. पण जो वेंडर आहे ना, बियाणं देणारा जो कोण शेतकरी किंवा ज्या ठिकाणी बीज बीजोत्पादन प्लॉट आहे, अशा शेतकऱ्याचं मित्रांनो काय काम आहे की भेसळीचे काही झाडं वाटतात ना, ते झाडं बाजूला करून त्यातनं बाजूला माल काढून घेणं आवश्यक आहे. कारण चार दोन फळं जरी मिक्स झाले बियाण्यामध्ये आणि ते जर दुसऱ्या समोरच्या प्लॉटमध्ये लावण्यात आलं तर ते भेसळीचं प्रमाण समोर समोर वाढत वाढत जात असतं. पैसे घेताना तुम्ही जास्त घ्या. माझी विक्रेत्यांना आणि जे बीजोत्पादक शेतकरी आहेत त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही बियाण्याचे पैसे घेताना जास्त घ्या, पण शुद्धता पूर्ण बियाणं शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे एवढी काळजी घ्या. कारण काय होतंय, विनाकारण खर्च वाढतात आणि ही जी परिस्थिती आपली झालेली आहे या बाजूची, किती क्षेत्र आहे, सात आठ गुंठे क्षेत्र आहे, एवढी जी जी परिस्थिती झाली, हे जर पूर्ण प्लॉटची आपली जर भानगड झाली असती ना, अशी दीड एकरचं क्षेत्र आहे आपलं, हा जो प्लॉट आहे अशा पद्धतीमध्ये जर इचकाला असता, म्हणजे या या प्लॉटची जी बोंब झाली ती त्याच प्लॉटची झालेली असती समोरच्या आपल्या चांगल्या प्लॉटची, तर आपल्याला खूप अवघड गेलं असतं. कारण सध्या बटाट्याला बाजार पण चालू आहे, सत्तावीस अठ्ठावीस रुपये किलो बटाटं बीटवर चालू आहे. त्याच्यामुळे असल्या चिंगड्या जागेवर आपल्याला रोटर मारण्याची वेळ झाली असती तर खूप मोठं नुकसान आपलं झालं असतं. त्यामुळे काळजीपूर्वकरित्या बियाणं घ्या, चांगलं बियाणं घ्या, व्यवस्थित काळजीपूर्वक लागवड करा. लागवड करण्याची जी काय पद्धत आहे त्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ आपण दिलेलाच आहे, त्या पद्धतीने नियोजन करून तुम्ही लागवड करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.